तुम्हाला माहिती आहे का, गरिबी ही शाप नसून ती तुमच्या यशाची खरी सुरुवात ठरू शकते. नमस्कार मित्रांनो, आज आपण वैभवढूस यांच्या अंतअस्तिप्रारंभ भाग दोन मधील पाचवा पाठ गरिबी एक संधी यातील प्रेरणादायी शिकवण जाणून घेणार आहोत. हा धडा आपल्या जीवनाला नव्या दृष्टिकोनातून पाहायला भाग पाडतो. गरिबी म्हणजे लोकांच्या नजरेत कमतरता, पण खरं तर हीच गरिबी आपल्या आतली ताकद जागवते. गरिबीमुळे मनुष्याला कष्ट, शिस्त आणि मूल्यांची खरी जाण होते. लेखक सांगतात की अनेक महान व्यक्ती गरिबीतूनच घडल्या. तुमच्याही आयुष्यात असा काळ आला आहे का, जेव्हा परिस्थितीने तुम्हाला जिंकायचं शिकवलं? जर गरिबी नसेल तर मेहनतीची खरी किंमत कशी कळणार? या पाठातून आपल्याला गरिबी ही मर्यादा नाही, संधी आहे हा धडा मिळतो. तसेच ती आपल्याला स्वप्न मोठी ठेवायला भाग पाडते. खरी मेहनत, चिकाटी आणि यशाची भूक हीच गरिबीची देणगी आहे. जर तुम्हाला हा धडा प्रेरणादायी वाटला तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत पोहोचवा. कमेंटमध्ये नक्की लिहा, तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठं संकट ज्याने तुम्हाला बदलून टाकलं ते कोणतं ते. चला तर मग सुरू करूया गरिबी एक संधी. गरिबी ही शाप नाही, ती संधी आहे. ती परीक्षा आहे आपल्या संयमाची, जिद्दीची आणि इच्छाशक्तीची. गरिबीमध्ये जन्म घेणं हे आपल्या हातात नसतं, पण त्यातून बाहेर पडणं हा निर्णय मात्र आपला असतो. ज्या मातीला लोक नशिबाचं अपयश मानतात, त्याच मातीतून इतिहास घडवणारे लोक उगम पावतात. गरिबी म्हणजे संघर्ष, अभाव, मर्यादा, पण या सगळ्या गोष्टी म्हणजेच तुमचं अदृश्य शस्त्रास्त्र आहे. कारण अभावच माणसाला खऱ्या अर्थाने आकार देतो. ज्याच्याकडे काहीच नसतं त्याच्याकडे स्वतःला सिद्ध करण्यासाठी सर्व काही असतं. गरिबीचं वेदनेतून जे शिकता येतं ते श्रीमंतीत कधीच शिकता येत नाही. गरिबी आपल्याला शिकवते कष्ट, संयम, सहनशीलता, लढण्याची वृत्ती आणि सर्वात महत्त्वाचं स्वतःवर विश्वास ठेवण्याची ताकद.
गरिबीत वाढलेलं मूल जेव्हा मोठं होतं तेव्हा त्याच्या डोळ्यात केवळ यशाचं स्वप्न नसतं, तर त्याच्या प्रत्येक श्वासात असते आपल्या परिस्थितीला हरवण्याची धग. आणि हीच धग एक दिवस अग्नितुल्य यशात बदलते. अनेक दिग्गज व्यक्तिमत्वांनी हीच वाट चालून आपली कहाणी घडवली आहे. Doctor Babasaheb Ambedkar, A P J Abdul Kalam, Kalpana Chawla या सगळ्यांनी गरिबीचं ओझं नव्हे, गरिबीचं इंधन केलं. त्याच गरिबीने त्यांना चढणाऱ्यांपेक्षा झेप घेणारं केलं. गरिबी ही तुमचं पिढ्यानपिढ्या चालत आलेलं जोखड असू शकतं, पण जर तुम्ही ठरवलं तर तीच गरिबी तुमचं इतिहास बदलणारी ताकद बनू शकते. कारण ज्याच्याकडे गमावण्यासारखं काहीच नसतं त्याच्याकडे मिळवण्यासारखं सर्व काही असतं. गरिबी तुम्हाला लढायला शिकवते आणि जे लढायला शिकतात ते कधीच हरत नाहीत. गरिबीतून वर यायचं असेल तर सगळ्यात आधी तुमचा दृष्टिकोन बदलावा लागतो. मी गरीब आहे ही खंत न करता माझी परिस्थितीच मला मजबूत करेल हा ठाम विश्वास निर्माण करावा लागतो. तुमच्याकडे पैसा नसेल पण स्वप्न असली पाहिजेत, शिकण्याची जिद्द असली पाहिजे, काम करण्याची तयारी असली पाहिजे. हे तीन मंत्र गरिबीचं रूपांतर संधीमध्ये करू शकतात. आपण गरीब आहोत म्हणून लाजायचं नाही, कारण गरिबी ही चोरी, फसवणूक, अन्याय यासारखी गोष्ट नाही, ती एक स्थिती आहे आणि प्रत्येक स्थिती बदलता येते जर आपल्यात ती बदल घडवण्याची हिंमत असेल तर. ज्या क्षणी तुम्ही तुमच्या गरिबीला संधी म्हणून पाहायला लागता त्या क्षणी तुमचं आयुष्य बदलायला सुरुवात होते. अनेक वेळा गरिबीमुळे आपल्याला वेदना, उपेक्षा, टिंगल, अपमान यांना सामोरं जावं लागतं, पण हेच क्षण तुमच्या मनात वज्राहून कठीण निर्धार तयार करतात. एक दिवस मी दाखवून देईन, ही आग, ही खदखद हीच असते यशाच्या क्रांतीची सुरुवात. यशाची पहिली पायरी म्हणजे स्वतःवर विश्वास ठेवणं.
गरिबीत वाढलेल्या माणसाकडे जर तो आत्मविश्वास असेल तर तो कोणतीही परिस्थिती उलटवू शकतो. गरिबीमुळे तुम्हाला जे मिळालं नाही तेच गोष्टी मिळवण्यासाठी लागणारी भूक तुमच्यात निर्माण होते. हीच भूक तुम्हाला रात्रंदिवस झगडायला भाग पाडते. या झगड्याला दिशा द्या. शिक्षण हे सर्वात मोठं हत्यार आहे. तुमच्याकडे पैसा नसला तरी पुस्तकं वाचा, मार्गदर्शन घ्या, काम करत शिका, कारण ज्ञानावर कोणाचा हक्क नसतो. गरिबीतून वर येणाऱ्या प्रत्येक यशस्वी माणसाच्या हातात एकच हत्यार असतं, शिक्षण.